हॅलो, आज व्हिडिओला सुरुवात मी संध्याकाळी केली होती आणि त्यामागचं कारण असं की उद्या आहे आमच्या बिशीचं हळदी कुंकू, त्याच्यामध्ये कुकिंग स्पर्धा आहे आणि तिळीपासून बनवून आणायचे पदार्थ आहे, त्यासाठीच ही बेसिक तयारी करते. आणि मी करते इथे तिळीची परडी आणि त्याचे छान असे छोटे छोटे फुलं वगैरे जे आहेत ती बनवून घेतली, परडी बनवून घेतली आणि ही आहे माझी छोटीशी परडी. आणि आता संध्याकाळच्या जेवणामध्ये मला करायची होती कचोरी आणि छान अशा मस्त गरमागरम कचोरी वगैरे केली. आणि ही जी कचोरी आहे तुरीच्या दाण्यांचीच आहे आणि सासूबाईंचे वडील आहेत ते 86 इयर्सचे आहेत आणि त्यांना कचोरी खायची होती, कधीपासूनच त्यांना खायची होती. मग म्हटलं चला आज बनवली ते त्यांना नेऊन देते. आणि इथे मस्त अशा गरमागरम कचोऱ्या पॅक केल्या आणि त्यांना नेऊन दिल्या. इथे सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले, सगळ्यांना कचोरी वगैरे गरम गरम दिली खायला. आणि मग रात्रीचे वाजले ते 11. मग छोटीशी का होईना छोटी मेहंदी काढली आणि ही जी मेहंदी आहे ना ते इन्स्टंट आहे, अगदी 5 मिनटं ठेवायची आणि धुवून काढायची, इतकी ही फास्ट मेहंदी छान मस्त अशी रंगते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला कॉम्पिटिशनला जायचं होतं, म्हणून मग मी म्हटलं चला वेळ आहे तोपर्यंत इथे जे माझ्याकडे आवळे वगैरे होते त्या आवळ्याचा ज्यूस वगैरे केला, त्याचं क्यूब बनवून घेतले, काही बीटचे बनवलेत, काही प्लेन बनवलेत. आणि इथे आता मला बनवायची होती तीळ चिक्की, कारण की रेसिपी कॉम्पिटिशन होती त्याच्यासाठी मला फक्त तिळाचा वापर करायचा होता. इथे मी जे आहे तीळ आहे ते छान असे तीळ जे आहे खमंग मंद आचेवर भाजून घेतली, पावडर करून घेतली आणि थोडंसं तूप टाकून परत त्याच्यामध्ये होऊ दिलं. मग नंतर त्याच्यामध्ये दूध पावडर, मिल्क आणि खोबरा खीस टाकून एका साईडला ठेवून दिलं. मग नंतर पाणी आणि साखरेचा पाक केला, एक तारीला पण कमी, आणि त्याच्यामध्येच मग पावडर टाकून दिली तिळीची आणि छान असं त्याचा गोळा तयार होईल असं इतपत त्याला होऊ दिलं. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं इथे माझी जी वडी आहे ती तयार झालेली आहे आणि ती खायला इतकी टेस्टी लागते ना, म्हणजे मी फर्स्ट टाईम केली पण परफेक्ट, मला परफेक्ट जमली. आणि त्याची वडी फक्त त्याला चांदीचा वरखा लावायचा राहून गेला, कारण की मंगळवार असल्याने इथे सगळी दुकानं बंद असतात आणि मला तेवढा वेळ नव्हता सकाळी जायला, मग मी काही त्याला लावलं नाही. आणि इथे मी असं डेकोरेशन करून घेतलं, बनवलेली परडी जी आहे त्याची सेट केली आणि बघत होती की कसं दिसतंय ते. आणि ते छान असं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केला, म्हटलं चला थोडंसं का होईना आपण करून पाहूयात, घरी वेळ आहे तर. आणि इथे असं फ्लावर्स वगैरे जे परडीमध्ये लावून घेतले, म्हटलं यावेळेस आपला नंबर येऊ अथवा नाही येऊ, पण अधिराला ही जी वडी आहे ते फार आवडली, कारण की त्याची जी टेस्ट आहे सेम काजू कतलीसारखी लागत होती. आणि मी तरी खुश होते कारण की ते अधिराला फार आवडलं होतं. अधिरा जास्त गोड खात नाही. इथे माझं सगळं आवरून झालं होतं आणि मी पण आता तयार झाले होते. असा माझा सिम्पल सोबर लुक होता आणि ब्लॅक कलरची थीम होती, ते सगळ्या बायकांनी ब्लॅक कलर घालूनच यायचं होतं. मग म्हटलं चला आपल्याकडे जी साडी आहे तीच मस्त अशी वेअर केली, कारण ही जी साडी आहे माझ्या पहिल्या संक्रांतीची आहे. इथे माझी सासूबाई आणि माझी सासूबाईची मैत्रीण, इथे सगळे आम्ही इथं जमलो होतो आणि आम्हाला जायचं होतं हळदी कुंकवाच्या ठिकाणी. इथे आल्यानंतर खूप छान अशी मस्त रांगोळी काढलेली होती एका माझ्या मैत्रिणीने आणि इथे मस्त डिशेस पण लावून झालेल्या होत्या. इथे आल्यानंतर पटकन माझं डिश जी आहे तयार केली आणि इथे ठेवली आणि इतक्या सुंदर सुंदर डिशेस होत्या ना की आपली डिश असं वाटत होतं की काहीच नाही आहे, पण असो प्रत्येक गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करणं महत्त्वाचं असतं. आणि एका मैत्रिणीने ते इतकी सुंदर फ्लावर पॉट बनवला होता की खूपच सुंदर दिसत होता तो, त्याला फिनिशिंग पण तेवढीच छान होती. मॅडमांना माझी डिश आवडली होती आणि त्या मला विचारत होते, तू याच्यामध्ये काय टाकलं आहे, तर मी त्यांना समजून सांगत होते. इथे तिळीपासून बनवलेला होता केक, तो तर इतका परफेक्ट होता ना की मॅमने त्याला फर्स्ट प्राईज दिलं. आणि इथे आता माझा होता डान्स आणि त्यासाठीच मी घागरा वेअर केला होता, कारण हा सरप्राईज डान्स होता आणि ते माझ्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या होत्या. आणि ते यावेळेस हळदी कुंकूमध्ये आम्ही भरपूर असे गेम खेळलो, सरप्राईज डान्स वगैरे केला आणि खूप छान वाटते. काही काही वेळेस आपण आपल्या मनाप्रमाणे जगतो तेव्हा, आणि हा जो क्षण असतो की आपण तो आनंदाने सेलिब्रेट करू शकतो, आपल्या मैत्रिणीसोबत तो घालवतो आणि वर्षातून एकदा का होईना असा कार्यक्रम व्हायलाच हवा असं मला वाटते. इथे मी गेम ऑर्गनाईज केले होते आणि इथे मला गेमची जबाबदारी दिली होती, त्याच्यामुळे मी इथे गेम घेत होते आणि खूप मजा आली या गेममध्ये पण. मस्त गेम होता. या गेममध्ये तिळगुळ म्हणजे तळ्यात मळ्यात हा गेम होता, पण आम्ही तळ्यात मळ्याचे जे तिळगुळ घेतलं होतं. इथे जे जे जज आले होते त्यांचं इथे भाषण वगैरे चालू झालं. मग संध्याकाळी नाश्ता वगैरे झाला आणि याच मैत्रिणीसोबत खूप मस्त असा एन्जॉय करता आला. आणि ही आहे माझी एक नवीन मैत्रीण. सगळ्यांनी खूप छान छान उखाणे घेतले, खूप छान छान गेम खेळलो आणि भरपूर असा एन्जॉय केला. आणि गेम म्हटलं की कोणी जिंकतं किंवा हारतं, अशा या गेममध्ये आमच्या सगळ्या मैत्रिणी सगळ्या विनरच होत्या आणि मी मस्त असा उखाणा घेतला.
कासारणीचं घर, नदीच्या पलीकडे कासारणीचं घर. सासूबाई म्हणतात अपेक्षा संक्रांतीसाठी बांगड्या भर. सासूबाई म्हणतात संक्रांतीसाठी बांगड्या भर. नणंदबाई म्हणतात थोड्याच भर. नणंदबाई म्हणतात थोड्याच भर. मयूररावांचं नाव घेते, तुला लागतील तेवढ्या भर, नवऱ्याच्या जीवावर आयुष कर.
सगळ्यांनीच खूप छान छान उखाणे घेतले होते आणि माझा उखाणा पण संक्रांतीसाठी थोडासा मिळता जुळता होता, म्हणून मला सेकंड प्राईज मिळालं होतं. आणि Adheeraचे आणि माझे छान छान फोटोशूट केले, हे सगळ्या माझ्या मैत्रिणीसोबत पण छान फोटोशूट झाले. आणि मग काय संध्याकाळी घरी आली, घरी येऊन छान स्वयंपाक वगैरे केला आणि आजचा दिवस असा खूप बिझी गेला. चला तर मग बाय, पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.